दाखवणार आहेत. प्लस साईजमध्ये कुर्ती सेट आणि कुर्ती असणार आहे. आज प प्लस साईजसाठी स्पेशल लाईव्ह असणार आहे. चला, जे जे जॉईन झाले त्यांनी मेसेज टाकायचा आहे. चला पटापट जॉईनिंग करून घ्या. आज पण कलेक्शन खूप सुंदर असणार आहे. मी पण शेअरिंग करते, तुम्ही हे तोपर्यंत शेअरिंग करून घ्या. चला, हॅलो प्रणाली, श्री स्वामी समर्थ ताई. चला, सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? ऑडिओ व्हिडिओ सगळ्यांना क्लिअर आहे ना? प्लीज एकदा मेसेज करा, म्हणजे आपण सुरुवात करूयात लाईव्हला लगेचच. चला, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपलं जे शॉप आहे ते Beauty Plus_Collection हे आपल्या शॉपचं नाव आहे. ज्यांना ज्यांना शॉपला व्हिजिट करायचे आहे त्यांच्यासाठी पत्ता सांगते. Beauty plus collection, J I tower, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. आणि ज्यांना शॉपला व्हिजिट करणं पॉसिबल नाही आहे त्यांनी ऑनलाईन पद्धतीनेही शॉपिंग करू शकता. ऑनलाईन पद्धतीने शॉपिंग करण्याची जी प्रोसेस आहे आहे क्लिअर? ठीक आहे. ऑनलाईन पद्धतीने शॉपिंग करण्याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी आधी समजावून सांगते.
आणि त्याच्यानंतर आपण लाईव्हला सुरुवात करणार आहोत. जिथे तुम्हाला बुकिंग नंबर दिसतोय खाली लाईव्हच्या दिसत असेल किंवा पाठीमागे बोर्डवरती पण आहे, तो तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. त्या बुकिंग नंबरवरती जे प्रोडक्ट आवडते त्या प्रोडक्टचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि तुमची साईज सांगायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची साईज सांगितल्यानंतर पेमेंट करायचं, पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. लगेचच तुमचं पार्सल तुमच्या प्रवासाला निघत असतं. बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येक लाईव्हच्या सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन दिलेली असते, पण प्रत्येक मैत्रीण जी व्हॉट्सअपला मेसेज बऱ्याच जणी अशा करत असतात, ताई याची प्राईस काय आहे, ताई पेमेंटची प्रोसेस काय आहे, किंवा ताई पार्सल कधी निघणार आहे. तुमचा एकदा पेमेंट झाल्यानंतर डिस्पॅचिंगचा मेसेज लगेचच तुम्हाला येत असतो, पार्सलचा मेसेज तुम्हाला फोटो लगेचच पडत असतो. कोणीही कसल्याही प्रकारे टेन्शन घ्यायचं नाही, कारण की कसं होतं की पार्सल्स बऱ्याच वेळा निघत प्रत्येक निघत असतात आणि ज्यांचं पेमेंट आधी येतं त्यांनाच ते पार्सल दिलं जातं, हे लक्षात ठेवा. कारण की एखाद्या ह्याच्यात पटपट पटपट बुकिंग होत राहतात पॅटर्नमध्ये, मग पॅटर्न संपून जातात आणि उद्या परवा दिवशी दोन दिवसांनी लाईव्ह बघून ज्या मैत्रिणी आपलं हे करतात तर त्यावेळेस ते पण इतक्या वेळा होल्डवर ठेवतात की मॅडम हा पॅटर्न साईडला ठेवा, पण साईडला कुठल्याही प्रकारे ठेवलं जात नाही, हे लक्षात ठेवा. हे नोट डाऊन प्रत्येकीने केलं पाहिजे नाही, कारण की कुठलाच पॅटर्न साईडला ठेवला जात नाही, कारण ज्या मैत्रिणींचं पेमेंट आधी आले त्यांना प्रायोरिटी देणं खूप गरजेची असते. त्याच्यामुळे साईडला कुठलाही ठेवलं जात नाही. तुम्ही सांगितलं एक तास दीड तास तुमची वेट केला जातो, दीड तासानंतर तुम्हाला ते पार्सल तुम्हाला पुन्हा तो पॅटर्न मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण की साईज सांगितलेले असतात, पटकन लगेचच बुकिंग करायचं, जास्त विचार करण्यासारखी कुठलीच गोष्ट नसते मैत्रिणींनो. आणि बऱ्याच मैत्रिणी अशा असतात की पाचशे सहाशे रुपयाचा ड्रेस सांगितला तरीही ऑनलाईन शॉपिंगला सुद्धा मेसेज टाकतात की ताई यात काहीतरी कमी करा. ऑलरेडी तुम्हाला मी डिस्काउंट देऊन प्राईस सांगितलेली असते आणि त्यात ऑनलाईनमध्ये आम्ही तुम्हाला काय कमी करणार, फ्री शिपिंग आम्ही तुम्हाला देत असतो. सहाशे रुपयाच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला कमी काय करणार आहेत, देतानाच आम्ही फ्री शिपिंग देतो, प्लस तुम्हाला जर का स्वतः शिपिंग चार्जेस भरायचे म्हटले की नव्वद रुपये तुम्हाला भरावे लागतात. सीओडी बऱ्याच जणांना हवी असते पण शिपिंग पण द्यायचं नसतं, असं कुठेही होत नाही. त्याच्यामुळे सगळ्या फॅसिलिटी हव्या असतात, आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, तर तुम्ही घेण्याचाही प्रयत्न करत जावा. चला, ही आजची इन्फॉर्मेशन होती, कारण काल खूप जास्त त्रास झाला. कालचे पार्सल मी आजपर्यंत कंटिन्युअसली मी त्या तीन व्यक्ती होत्या की त्यांचे मी कंटिन्युअसली त्या लोकांचे मेसेजला मेसेज मी करत होते, कारण की इतका त्रास त्या लोकांनी दिला. आणि शेवटीच बुकिंग करायचं तर करतातच, पण त्रास देऊ नका, एवढंच माझं सांगण्याचा याच्या पाठीमागचा उद्देश होता. आज आपण प्लस साईजचं कलेक्शन बघणार आहोत. सुंदर अशा कुर्तीज आहेत, पॅटर्न पण खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. प्रत्येक पॅटर्न मधला एक कलर ओपन केला जाणार आहे. ऑल ओव्हर तुम्हाला याला फोर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
आजच्या या कुर्तीज दाखवते, चाळीस टक्के डिस्काउंट आहे. व्हिडिओ प्रत्येकीने आत्ता बघत असतील त्या किंवा ज्यांना खरोखरच जेन्युअनली शॉपिंग करायचे आहे पण त्यांनी अर्धवट व्हिडिओ बघून प्लीज ऑर्डर देऊ नका. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओमध्ये कुठलीही तुम्हाला माहिती दिलेली नाही असं होतच नाही. प्रत्येक गोष्टीची प्रत्येक पॅटर्नची माहिती दिलेली असते आणि व्हॉट्सअपच्या मेसेजद्वारे रिपीट तेच सांगायचं म्हटलं की खूप वेळ जातो, कारण ऑलरेडी बुकिंग एवढे पडलेले असतात की मेसेज स्क्रोल करायलाच एवढा वेळ जातो. त्याच्यामुळे पटपट हे करा, कारण की आत्ता सध्या जेवढे बुकिंग होते तेवढे सगळे डिस्पॅचिंग एक पाच मिनिटापूर्वीच केले आणि डायरेक्ट तुमच्यासमोर येऊन उभा राहिलेले. त्याच्यामुळे इतका टाइम जातो. सकाळी दहा वाजल्यापासून मी घरातलं कामावरून कंटिन्यू आम्ही त्याच कामात असतो, त्याच्यामुळे डबल इन्फॉर्मेशन प्लीज विचारू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळी माहिती समजून जाईल. कारण की बऱ्याच जणी फक्त पॅटर्न बघतात की लगेचच बुकिंगकडे पळतात, तसं करू नका. मी प्रत्येक वेळेस सांगत असते की पॅटर्न समजून घ्या आणि मगच बुकिंग करा, हा शब्द माझा कायम असतो. तसंच करा की तुम्ही पॅटर्न समजून घ्या आणि मगच बुकिंग करा. हा एक हजार रुपयाला सेल आउट केलेल्या ह्या कुर्ती होत्या. याच्यामध्ये डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत, रिस्टॉक झालेला आहे, फ्रेश स्टॉक आहे. तरीही तुम्हाला मी म्हटलं होतं ज्या पद्धतीने की तीस तारखेपर्यंत आपण चाळीस टक्के डिस्काउंट देणार आहोत, तर आजच्या या कुर्तींवरती तुम्हाला चाळीस टक्के डिस्काउंट देणार आहे. हा रिस्टॉक करण्याचा पाठीमागचा उद्देश एकच आहे, कारण की या कुर्तींचा कलर अजिबात फेंट होत नाहीये, कलर जात नाहीये, किमतीच्या मानाने फॅब्रिक एवढं सुंदर आहे, जबरदस्त असा हा पॅटर्न आहे. हा लाईव्हला दाखवायच्या आधीच बऱ्याच जणींनी बुकिंग करून टाकलेला आहे फोटोवरती, त्याच्यामुळे ह्या पटपट बघून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला मीडियम टू फाईव्ह एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल असणार आहेत. मी आज ओपन करून दाखवणार आहे त्या सगळ्या फाईव्ह एक्सेल साईज असणार आहेत, कारण की प्लस साईजवाल्यांना बऱ्याच वेळेस वाटत असतं की ताईंकडे फाईव्ह एक्सेल साईज नाहीये, पण फाईव्ह एक्सेल साईज आहेत असं सांगत असतात. त्याच्यामुळे medium to five X L size आहेत, पण ओपन करणार आहे फक्त फाईव्ह एक्सेल साईज. त्याच्यामुळे प्लस साईजवाल्यांनी बिनधास्तपणे बुकिंग करून घ्या. त्यासाठी सांगितलं होतं की लाईव्ह हा प्लस साईजवाल्यांसाठी आहे. सुंदर असा पॅटर्न असणार आहे. हा तुमचा पेट्रोल ब्लू कलर आहे. फॅब्रिक बघून घ्या, अगदी सुंदर असं हे रेऑन कॉटन मधलं फॅब्रिक असणार आहे. जबरदस्त असं याच्यावरती पूर्णपणे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. छान असं याच्यामध्ये तुम्हाला थ्री फोर स्लीव्ज दिलेली आहे आणि गोटापट्टीचं काम तुम्हाला याला केलेलं आहे. सुंदर असं बॅक साईड असणार आहे. जाड मधलं फॅब्रिक आहे, बिलकुल ट्रान्सपरंट नाहीये. मी ओपन केलेली फाईव्ह एक्सेल साईज असणार आहे. कुर्तीला हाईटही भरपूर दिलेली आहे. कट मधली कुर्ती असणार आहे. ही आतलं आतली बाजू राहणार आहे, ही बाहेरची बाजू राहणार आहे. ऑल ओव्हर याच्यावरती तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क आणि टिकली वर्कचं बुट्टी काम दिलेलं आहे. सुंदर असा पॅटर्न आहे. प्राइस राहणार आहे याची याची ओरिजिनल प्राइस एक हजार आहे, पण आज तुम्हाला फोर्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये दिलेली आहे सहाशे रुपयेमध्ये.
सहाशे रुपये. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल पीस सीओडी मध्ये किंवा तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये येणार नाही. सीओडी घ्यायची असेल तर शिपिंग चार्जेस तर भरावेच लागणार आहेत, पण सिंगल पीस तुम्हाला फ्रीमध्ये नाही येणार, तर दोन पीस घ्यावे लागतील तेव्हा शिपिंग तुम्हाला फ्री मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. दोन पीससाठी शिपिंग फ्री राहणार आहे, सिंगल पीसला शिपिंग पेड करावी लागणार आहे. सीओडी वाल्यांसाठी शिपिंग चार्जेस आधी पेड करायचे आणि मग तुमचं पार्सल निघणार आहे. आणि जे काही तुम्ही कुर्त्या कलेक्ट केलेल्या आहेत त्या कुर्त्या तुमच्या कितीही असू देत, त्या तुम्हाला तिथे पोहोचल्यानंतरच पैसे द्यायचे आहेत. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. जबरदस्त असा कॉम्बिनेशन याला दिलेला आहे. याच्यावरती तुम्ही रेड कलरची पॅन्ट घाला, bottom मध्ये स्ट्रेट bottom मध्ये घातले चालेल, तुम्ही ह्याच्यामध्ये लेगिन्स घातली तरीही चालेल. मस्टर्ड येलो कलर आहे, रामा ग्रीन कलर आहे, सुंदर असं पॅटर्न दिलेलं आहे. प्राइस राहणार आहे पाचशे नव्याण्णव म्हणजे सहाशे रुपये सिंगल कुर्तीची प्राइस राहणार आहे. तुम्हाला एक हजाराची तुम्हाला दिलेली आहे पाचशे नव्याण्णव रुपये. चला यातले कलर बघून घेऊया. सुंदर पॅटर्न आहे, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. कसला सुंदर असा हा ग्रीन कलर आहे. चला ग्रीन कलरसाठी स्क्रीनशॉट घ्या. बॉटल ग्रीन कलर किती सुंदर पॅटर्न आहे बघा. कलर कॉम्बिनेशन सगळे सुंदर आहे, डार्क कलर आहेत सगळे. आणि हा मस्टर्ड येलो कलर, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन. इथे सहाशे रुपये याच्यामध्ये दोन पीसला फ्री शिपिंग. चला पुढचा पॅटर्न बघून घेऊयात आपण. पुढचाही पॅटर्न कसला सुंदर दिलेला आहे. प्राइस सेम राहणार आहे, फॅब्रिक सेम राहणार आहे, डिझाईन फक्त चेंज होणार आहे. Medium to five X L size available असणार आहे. कसली सुंदर डिझाईन आहे बघा याच्यावरती. छान असं पायपिंगचं हँडवर्क मधलं काम केलेलं आहे, त्याच्यामध्येच तुम्हाला मशीन वर्क मधलं काम केलेलं आहे. जसं दिसतंय तसंच येणार आहे. पिस्ता कलर आहे मी ओपन केलेला. Medium to five X L size असणार आहे. मी ओपन केलेली फाईव्ह एक्सेल साईज आहे. मी आता ओपन करून दाखवते ती फाईव्ह एक्सेल साईज आहे. छान सेम पॅटर्न असणार आहे, थ्री फोर स्लीव्ह मधला, राऊंड नेक मधला. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. पॅटर्न फॅब्रिक सेम आहे, स्टार्टिंगला सांगितलंय तेच, फक्त डिझाईन्स वेगवेगळे आहेत, त्या बघून घ्या. सहाशे रुपयाला एक कुर्ती तुम्हाला बसणार आहे. फ्री शिपिंग दोन कुर्तीजला मिळणार आहे. सीओडी अवेलेबल आहे. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. केवढा सुंदर आहे बघा. कुर्तीची हाईट पण बघू शकता किती सुंदर दिलेली. हे पॅचवर्क खूप सुंदर आहे, याच्यात कलर पण छान आलेले आहेत. Medium to five X L size असणार आहेत. पटापट स्क्रीनशॉट घ्या. कसला सुंदर आहे बघा. Sky blue colour, sky blue colour वरती वर्क किती सुंदर दिसते. Medium to five X L size available असणार आहे. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपये.
नाही होत. कपडा बिलकुल श्रिंक होत नाही, कपड्याचा बिलकुल कलर जात नाही. कपड्याचा कलर गेला की पीसला पीस रिप्लेस तुम्हाला मिळणार आहे. आणखीन काय सांगायची गॅरंटी तुम्हाला या गोष्टींची. खूप सुंदर पॅटर्न आहे मॅडम, खूप पटकन घेऊन टाक. मीडियम टू फाईव्ह एक्सेल, आता फाईव्ह एक्सेल मधल्या ह्या ताईंनी कुर्त्या खूप घेतल्या, त्यांना आता सीओडी मध्ये पार्सल जस्ट पाठवलं आणि म्हटलं हा पॅटर्न आज आपण लाईव्हला दाखवूयात, म्हणून मी हा घेतला, कारण की कलर्स पटपट संपतात. केवढा सुंदर हा तुमचा अबोली कलर, डिझाईन सेम आहे, अबोली कलर कसला सुंदर आहे बघा. सहाशे रुपये पर कुर्ती मागे तुम्हाला प्राइस बसणार आहे. दोन कुर्तीज तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहेत, कुठल्याही दोन घ्या. आणि सीओडीला तुम्ही कितीही घेतल्या तर शिपिंग फ्री नाहीये. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. Yellow colour, mustard yellow colour किती सुंदर वाटते बघा. डिझाईन आणखीन एकदा जवळून बघा, कसली गोड डिझाईन आहे बघा. कॉफी कलर, यातल्या कुठल्याही दोन घ्या, असं नाही की एकाच डिझाईन मधल्या दोन घ्या, कुठल्याही दोन घ्या, साईज कुठल्याही घ्या, फक्त साईज विचारून पेमेंट करायचं आहे. लाईव्ह संपल्यानंतर, लाईव्ह चालू आहे तोपर्यंत डायरेक्ट केलं तर चालेल. कसली जबरदस्त डिझाईन आहे बघा. प्रत्येक डिझाईन मधलं एक पॅटर्न ओपन करून दाखवते. छान असं याला टिकली वर्क मधलं आणि मशीन वर्क मधलं पॅच वर्क आहे आणि ऑल ओव्हर कुर्तीवरती तुम्हाला बुट्टीचं काम केलेलं आहे. कुर्तीची हाईट बघा, कुर्तीला कट असणार आहे, फॅब्रिक रेऑन कॉटन सेम राहणार आहे. जाड मधलं हेवी मधलं रेऑन आहे, बिलकुल हे श्रिंक होणार नाहीये आणि खराब होणारा कपडा तर अजिबातच नाहीये. त्याच्यामुळे डोळे झाकून घेऊन टाका मैत्रिणींनो. एक हजार रुपयाला सेल आउट केलेले आहेत आपण, पण हा रिस्टॉक करून तुम्हाला मी फक्त फोर्टी पर्सेंट डिस्काउंटला देते की नो प्रॉफिट नो लॉसमध्ये. तरीही तुम्ही पटकन बुकिंग करून घ्यावं असं मला वाटतं, कारण की पॅटर्न खूप सुंदर आहेत. घातल्यानंतर अतिशय रिच दिसणारे हे पॅटर्न आहेत. ऑफिसला जाण्यासाठी पण खूप सुंदर आहेत, कारण की फक्त पॅचवर्कमध्ये याला डिझाईन दिलेले आहेत आणि खाली अगदी सिंपल सोबत अगदी ऑफिशियल तुम्हाला याच्यामध्ये वर्क दिलेले. कॉफी कलर, पटपट डिझाईनवरती आणि कलरवरती बुकिंग करा. आणि सुंदर असा हा तुमचा शेवाळी कलर, कसला सुंदर कलर आहे बघा. हा ग्रीन नाहीये तर हा शेवाळी कलर आहे. किती सुंदर कलर आहे बघा. कलर कॉम्बिनेशन सगळ्याचे सुंदर आलेले. या डिझाईन मध्ये दोनच कलर अवेलेबल असणार आहे. पुढची डिझाईन बघून घ्या. ग्रे कलर सहाशे रुपये. कसला सुंदर आहे बघा ग्रे कलर. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे फक्त डिझाईनसाठीचे. कट मधल्या सगळ्या कुर्ती असणार आहेत. कट कुर्तीची हाईट सेम राहणार आहे, प्रत्येक कुर्तीची हाईट सेम राहणार आहे. ग्रे कलर डिझाईन वरती बुकिंग करा.
आणि सुंदर असा हा parrot colour, parrot green colour आहे हा. कुर्ती सेट दाखवायचे प्लस साईज पर्यंत तुम्हाला, त्यामुळे पटपट स्क्रीनशॉट घ्या. आज कॉटनचे प्लस साईज मधले कुर्ती सेट असतात. राऊंड नेक नकोय, थोडेसे कॉलर नेक मध्ये दाखवा, तर हे तुमचे स्टँडपट्टी नेक मधले पॅटर्न. याच्यावरती दुपट्टा नाही घेतला तरीही सुंदर दिसणार आहे. हॅलो श्रीप्रियाताई, साडी नाही आज, साड्यांचं कलेक्शन पुढच्या आठवड्यात. सुंदर असा हा तुमचा थ्री फोर स्लीव्ज, याच्यावरती केवढी छान बघा हँडवर्क मधलं काम केलेले, मशीन एम्ब्रॉयडरीचं काम केलेले. हे सगळे बटन्स आहेत ते शो बटन दिलेले आहेत. स्टँडपट्टी नेक आहे, कट मधली कुर्ती आहे, ऑल ओव्हर बॅक साईड तुमची प्लेन राहणार आहे. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपये. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या. मस्टर्ड येलो कलर, याच्यामध्ये तीन कलर्स आहेत, तिन्ही कलर खूप सुंदर आहेत. Medium to five X L size available असणार आहेत. Medium to five X L. Mustard yellow दाखवला. सुंदर असा हा गाजरी पिंक कलर, कसला सुंदर आहे बघा गाजरी पिंक कलर. याच्यावरती व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन केलं तर केवढं सुंदर दिसेल गाजरी पिंक कलर. आणि सुंदर असा हा रामा ग्रीन कलर. सगळे कलर खूप सुंदर आहेत, फॅब्रिक सुंदर आहे, त्याच्यामुळे पटपट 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 बुकिंग करून घ्या. आता कुर्ती सेट दाखवणार आहे प्लस साईजमध्ये. प्लस साईजमध्ये हे म्हणते म्हणजे medium, large, X L, double X L हे तर कॉमन साईज सगळ्या असणार आहेतच, पण प्लस साईज म्हणजे three X L, four X L, five X L पर्यंत असलेल्या ह्या साईज असणार आहेत, हे लक्षात ठेवा. कसला सुंदर असा हा ग्रे कलर आहे बघा, थ्री पीस मध्ये आहे. प्राइस याची खूप सुंदर देणार आहे. याच्यामध्ये कुठलीही साईज घ्या, प्राइस तुम्हाला सेम राहणार आहे. याची प्राइस तुम्हाला बसणार आहे सहाशे ऐंशी रुपये, फक्त आणि फक्त सहाशे ऐंशी रुपये प्राइस बसणार आहे. Medium, large, X L, double X L, triple X L, four X L, five X L. ठीक आहे, medium, large, X L, double X L, triple X L, four X L, five X L. आत्ता ओपन केलेली फाईव्ह एक्सेल साईज आहे. हॅलो सविता ताई, सुंदर अशी तुम्हाला लेस कटवर्क मधली असलेला हा तुमचा three four sleeve V neck मध्ये दिलेला आहे नेक. छान अशी तुमची थ्री फोर स्लीव्ह असणार आहे. हा तुमचा कुर्त्याची हाईट भरपूर राहणार आहे. कट मधली ही कुर्ती असणार आहे. ही आतली बाजू राहणार आहे, ही बाहेरची बाजू राहणार आहे. प्रिंट बिलकुल जाणारी नाहीये, कलर बिलकुल जाणारा नाहीये. bottom बघून घ्या, bottom चं इलॅस्टिक दोन्ही साईडने असणार आहे, अगदी रुंद असणार आहे. फाईव्ह एक्सेल साईज आहे, पण किती मोठी आली बघा. प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला कळी दिलेली आहे, त्याच्यामुळे बसायला प्रॉब्लेम येणार नाही. bottom जे आहे ते मोठे असल्यामुळे तुम्हाला थाईजमध्येही व्यवस्थित बसणार आहेत. ऑल ओव्हर bottom तुमचा प्रिंटेड येणार आहे आणि bottom ची हाईट बघा केवढी असणार आहे. bottom ला हाईटही भरपूर येणार आहे. ठीक आहे, हे बघा bottom ला हाईटही भरपूर येणार आहे. प्राइस राहणार आहे सहाशे ऐंशी रुपये. फ्री शिपिंगमध्ये पॅटर्न मिळणार आहे. सिंगल पीस घेतला तरीही फ्री शिपिंग बसणार आहे. ठीक आहे, सिंगल पीस घेतला तरीही फ्री शिपिंग बसणार आहे. दुपट्टा बघून घ्या केवढा सुंदर आहे. Medium to five X L size available असणार आहे. कॉटन फॅब्रिकवरती medium to five X L size, सहाशे ऐंशी रुपये प्राइस राहणार आहे. कसला जबरदस्त पॅटर्न आहे बघा, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ग्रे कलर, युनिक असे कलर आहेत, माइल्ड असे कलर आहेत, डोळ्याला त्रास न होणारे कलर्स आहेत. थंडीत घाला, उन्हाळ्यात घाला आणि तुम्ही काही सीझनमध्ये घाला, कॉटन हे फॅब्रिक कायम चालतं. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. चला दुसरा कलर दाखवणार आहे. सुंदर असा हा Rama green colour, medium to five X L size available असणार आहे. रामा ग्रीन कलरला मीडियम टू फाईव्ह एक्सेल. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सहाशे ऐंशी रुपये, six eight zero, six hundred eighty rupees याची प्राइस असणार आहे. Medium to five X L size available असणार आहे. सुंदर असा हा थ्री पीस मधला पॅटर्न, फॅब्रिक जे आहे कॅम्ब्रिन कॉटन मध्ये आलेला आहे. कॅम्ब्रिन कॉटन वरती हा तुम्हाला अमसुली कलरचं कॉम्बिनेशन व्हाईट कलरला दिलेले आहे. जबरदस्त असा पॅटर्न असणार आहे. पॅटर्न ओपन करून दाखवते. प्राइस राहणार आहे याची सातशे तीस रुपये. सातशे तीस रुपये प्राइस राहणार आहे. फ्री शिपिंग मध्ये पॅटर्न येणार आहे. फाईव्ह एक्सेल साईज आहे म्हणून मला एवढी मोठी येते. व्ही नेक मधला पॅटर्न आहे. bottom ला डिझाईन बघू शकता कसली सुंदर आहे. Seven hundred thirty rupees, seven hundred thirty rupees. मल कॉटन मधला हा तुमचा दुपट्टा थ्री डी प्रिंट मधला, कसली सुंदर डिझाईन आहे बघा. आणि केवढा सुंदर असा हा आमसुली कलर आहे. हे सगळे इंग्लिश कलर आलेले आहेत, त्यामुळे लाईट कलर आहेत, सुंदर असे वाटतात, स्टँडर्ड पॅटर्न वाटतात, त्यामुळे पटकन बुकिंग करून घ्या. सातशे तीस रुपये, सेवन हंड्रेड थर्टी रुपीज याची प्राइस असणार आहे. तरीही तुम्ही विचारू नका की पुन्हा की ताई प्राइस काय असणार आहे. थ्री एक्सेल मध्ये यस, याच्यामध्ये थ्री एक्सेल पण आहे, फोर एक्सेल आहे, फाईव्ह एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे, एक्सेल आहे, एल आहे, मीडियम आहे. थ्री एक्सेल पाहिजे, स्क्रीनशॉट घ्यायचा, बुकिंग नंबरवरती पाठवायचं, साईज सांगायची आणि स्कॅनरवरती आपला पेमेंट करायचं. ठीक आहे, स्कॅनरचा फोटो दाखवणार आहे, व्हॉट्सअपला दाखवा, व्हॉट्सअपला स्कॅनरचा फोटो पाठवते ताई. त्याच्यातली ही एक design, colour sorry colour design same राहणार आहे, कलर बघून घ्या.
सुंदर असा हा तुमचा पर्पल कलर कसला गोड दिसतोय बघा. सातशे तीस रुपये, सेवन हंड्रेड थर्टी रुपीज. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सेवन हंड्रेड थर्टी रुपीज याची प्राइस असणार आहे. Medium to five X L size available असणार आहे. ठीक आहे, चला स्क्रीनशॉट घेऊन ठेवा स्कॅनरचा, स्कॅनरवरती पेमेंट करा. व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा आहे, पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज, प्रोडक्टचा स्क्रीनशॉट, प्रोडक्टची साईज, तुमचा स्वतःचा व्हॅलिड मोबाईल नंबर, तुमच्या स्वतःचा मोबाईल नंबर, नाव, पत्ता सगळं डिटेलिंग देऊन टाका. चला टू पीसमध्ये पॅटर्न आहे, टू पीसमध्ये आहे, याला दुपट्टा नाहीये. याला ज्यांना दुपट्टा घ्यायचा आहे ते दुपट्टा तुम्ही व्हाईट कलरचाही घेऊ शकता. टू पीस मधला पॅटर्न आहे, कॅमरिन कॉटनमध्ये आहे, सुंदर असा पॅटर्न आहे. Medium to five X L size असणार आहे. मी ओपन केलेला आहे तो अबोली कलर आहे. हा कलर रिअर आहे की तो जास्त पॅटर्नमध्ये आपला येत नाही. स्टँड पट्टी नेक असणार आहे. दुपट्टा नाही घेतला तरी चालेल, कारण की तुम्हाला ऑल ओव्हर तुम्हाला पूर्णपणे गळ्यापर्यंत हे स्टँड पट्टी नेक येणार आहे. पुढच्या साईडला छान असे बटन्स दिलेले आहेत, शोचे बटन आहेत. थ्री फोर स्लीव आहे, स्लीवला छान अशी लेस दिलेली आहे. कट मधली कुर्ती असणार आहे आणि हा तुमचा bottom सेम दोन्ही साईडला तुम्हाला इलॅस्टिक राहणार आहे. सुंदर असं फॅब्रिक, सुंदर अशी डिझाईन आणि हे प्रत्येक पॅन्टला मॅनी असणार आहे, त्यामुळे पॅटर्न व्यवस्थित बसणार आहे. इलॅस्टिक अगदी सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे अजिबात तुम्हाला स्ट्रेचिंगला प्रॉब्लेम येणार नाही. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. टू पीससाठी फाईव्ह एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल असणार. मी ओपन केलेली फाईव्ह एक्सेल साईज आहे, त्यामुळे मला खूप मोठी होतीये दाखवताना. प्राइस राहणार आहे आठशे पन्नास रुपये, एट फाईव्ह झिरो, आठशे पन्नास रुपये याची प्राइस राहणार आहे. फ्री शिपिंगमध्ये सिंगल पीसही हा मिळणार आहे. मगाशी टू पीस फक्त कुर्त्यांसाठी सांगितलेलं, सिंगल पीस हा तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. सुंदर पॅटर्न आहे मैत्रिणींनो. टू पीसमधले तुम्हाला कलर्स दाखवते, पटकन कलर्स बघून घ्या. प्राइस राहणार आहे आठशे पन्नास रुपये. कसला सुंदर आहे बघा पर्पल कलर, कसला गोड आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Medium, large, X L, double X L, triple X L, four X L, five X L, all size available असणार आहे फाईव्ह एक्सेल पर्यंतच्या. सिक्स एक्सेल मध्ये पण साईज कशा कशात अवेलेबल आहेत, कोणाला ह्यातले पॅटर्न सिक्स एक्सेल मध्ये आवडले असतील तर त्यांनी स्क्रीनशॉट टाका. ज्याच्यात सिक्स एक्सेल अवेलेबल आहे त्याला आम्ही येस म्हणू, ज्याच्यात नाहीये त्याला मग शेवटी तुम्हाला ऑप्शन नाहीये, जे आहे ते आम्ही तुम्हाला फोटो टाकू. पण फाईव्ह एक्सेल पर्यंत कंपल्सरी साईज मिळणार आहेत. प्राइस राहणार आहे आठशे पन्नास रुपये. आणि सुंदर असा हा तुमचा ग्रे कलर, कसला गोड आहे बघा. डिझाईन अगदी बारीक आहे, नाजूक आहे, मोठी डिझाईन नको आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. Medium to five X L size available राहणार आहे. प्राइस राहणार आहे आठशे तीस रुपये, आठशे तीस रुपये.
सॉरी आठशे पन्नास रुपये. पॅटर्नची प्राइस राहणार आहे आठशे पन्नास रुपये टू पीसची. Medium to five X L size याच्यामध्ये राहणार आहे. लिवा ब्रँडची ही कुर्ती असणार आहे. पॅटर्न अतिशय सुंदर आहे. थ्री फोर स्लीव्ज आहे. सॉफ्ट म्हणजे इतकं सॉफ्ट आहे, कसंही यूज करा, कसंही वॉश करा, अतिशय सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. प्राइस राहणार आहे तीनशे नव्याण्णव रुपये. Three hundred ninety nine rupees फक्त याची प्राइस राहणार आहे. सिंगल पीस तुम्हाला फ्रीमध्ये नाही मिळणार, तर दोन पीस घेतले तर फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. चला पटकन तुम्ही बुकिंग करून घ्या. अतिशय सुंदर पॅटर्न आहे. ही तुमची कटमधली कुर्ती असणार आहे. ही आतली बाजू, ही बाहेरची बाजू. लिवा ब्रँड आहे, त्याच्यामुळे अजिबात सोडू नका. तीनशे नव्याण्णव मध्ये ही कुर्ती तुम्हाला मिळते थ्री फोर स्लीवची. कसली सुंदर वाटते बघा. Medium, large, X L, double X L, triple X L, four X L आणि फाईव्ह एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल असणार आहेत. चला आणखीन कोणाला काही शंका असतील तर विचारा. हे बघा, तुम्हाला जे पहिल्यांदा कुर्ता दाखवला ते वेअर केल्यानंतर अशा बसणार आहेत. हाईट बघा कुर्तीला केवढी आहे, कारण की या पोस्टरवरच्या मॉडेलची हाईट जास्त असते, तरीही त्यांनी केवढी हाईट दाखवली बघा. तर एवढी हाईट कुर्तीला येणार आहे. ज्या सहाशे रुपयाला मगाशी तुम्हाला सांगितलं त्या कुर्त्यांचा पॅटर्न आहे हा. त्यामुळे पटपट बुकिंग करून घ्या. फॅब्रिक जबरदस्त आहे. मला हातात आल्यानंतर तुम्ही सांगायचंय की खरंच ताई तुम्ही सांगितलं त्याच्यापेक्षाही सुंदर फॅब्रिक आले, असंच तुम्ही मला मेसेज करणार आहे. आणि मी सांगितल्यापेक्षा जर फॅब्रिक कमी आलं तर आहे असं पार्सल तुम्ही मला रिटर्न करा, मी लगेचच घ्यायला तयार आहे. ठीक आहे, चला भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये सुंदर असं कलेक्शन घेऊन. तोपर्यंत tata, bye bye, take care. Booking पटपट करत राहा आणि प्राईस तर आपल्या मेन्शन केलेल्या आहेतच, त्याच प्राईस आपल्या कायम राहणार आहेत. ज्या तुम्ही आत्ता जरी घेतल्या तरीही त्याच राहणार आहेत, नंतरही घेतल्या तरीही त्याच राहणार आहेत. सारखं सारखं विचारू नका की ताई प्राईस काय आहेत. त्याच्यामुळे बुकिंग करून घ्या आणि भेटूयात उद्या दुपारच्या दोनच्या लाईव्हला.